नाशिकमध्ये आज व्यापाऱ्यांकडून कडकडीत असा बंद पाळला जातोय. बांगलादेशमध्ये हिंदूंवर अत्याचार होत असल्याच्या निषेधार्थ आज नाशिकमध्ये हिंदुत्ववादी संघटनांनी बंद पुकारलेला होता. मी आता नाशिकच्या मुख्य मेन रोड या परिसरामध्ये आहे. नाशिकची मुख्य बाजारपेठ हा सगळा परिसर समजला जातो. आज सकाळपासून जर आपण पाहिलं तर बाजारपेठेतली सर्व दुकानं जी आहेत ती पूर्णपणे बंद ठेवण्यात आलेली आहे आणि या सगळ्या बंदच्या पार्श्वभूमीवर कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा देखील बंदोबस्त बाजारपेठेतल्या मुख्य चौका चौकांमध्ये लावण्यात आलेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. खरं तर 2 दिवसापूर्वीच हिंदुत्ववादी संघटनांनी या बंदची हाक दिलेली होती आणि राजकीय पक्षांसह काही अन्य हिंदुत्ववादी संघटनांनी देखील या बंदला आपला पाठिंबा जो आहे तो दिलेला आहे आणि त्यामुळे आज सकाळपासून नाशिकमधल्या बाजारपेठा ज्या आहेत त्या पूर्णपणे बंद असल्याचं चित्र जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतं आहे. शहरातली शाळा कॉलेजेस सुरू आहेत, शहराची जी शहर बस वाहतूक सेवा आहे ती देखील सुरळीतपणे सुरू आहे. मात्र बाजारपेठा ज्या आहेत त्या पूर्णपणे कडकडीत बंद ठेवण्यात आलेल्या आहे आणि या माध्यमातून बांगलादेशमध्ये जो अत्याचार हिंदूंवर होतो आहे त्याचा निषेध या ठिकाणी नाशिकमध्ये देखील केला जातो आहे. कॅमेरामॅन प्रवीण काळबांडेसह अभिजित सोनवणे, saam TV, Nashik.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.